बुलढाणा जिल्ह्याला वादळी वाऱ्याचा चांगलाच तडाखा बसला. मान्सूनच्या आगमनानंतर जिल्ह्यात दमदार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे मोठं नुकसान झालं. या वादळामुळे मोठी दुर्घटना घडली आहे. छतावरील पत्र्यांचा आधार देण्यासाठी लावलेल्या खांबाला झोका बांधण्यात आला होता. या झोक्यात चिमुकली झोपली होती, पण वादळाच्या तडाख्यात पत्रे उडाले आणि त्यासोबत चिमुकली झोपलेला झोका देखील उडाला आहे. साई भरत साखरे असं या चिमुकलीचं नाव आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा आणि चिखली तालुक्यातील अनेक गावांना वादळाचा मोठा तडाखा बसला. अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यानं भर पावसाळ्यात अनेकांचा संसार उघड्यावर पडले आहेत. शेतमाल, बी बियाणं आणि खतांच्या गोण्या भिजल्यानं मोठं नुकसान झालं. याच दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव गुबे येथे मोठी दुर्घटना घडली आहे. छतावरील पत्र्यांना आधार देण्यासाठी लावलेल्या खांबाला झोका बांधण्यात आला होता. या झोक्यात चिमुकली झोपली होती. मात्र वादळाच्या तडाख्यात पत्रे उडाले. त्याच पत्र्यांसोबत ही चिमुकली ज्या झोक्यामध्ये होती तो झोका देखील उडाला. या घटनेत चिमुकलीचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.